नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की एकनाथ शिंदेच्या शक्ती प्रदर्शनाने एका दगडामध्ये दोन पक्षी त्यांनी मारलेली आहे. भाजपमध्ये एक अस्वस्थता त्यांनी निर्माण केलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या छत्रपती संभाजीनगर दौरा यशस्वी झाला. त्यांच्या मेळाव्याला मिळालेल्या प्रतिसादामुळे उद्धव ठाकरे व भाजपचं टेन्शन त्यांनी वाढवलेलं आहे. आणि आपण हा सगळा महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा सगळा भाग पाहतो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जरांगे पाटलांचं आंदोलन, आरक्षणाचा मुद्दा, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या गोष्टी बदलत आहेत या अनुषंगाने आपण चर्चा करतो. मित्र, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि पाहू आपण की या ह्याच्यामध्ये काय होते आहे. एकनाथ शिंदेने एका दगडामध्ये दोन पक्षी कशा पद्धतीने मारलेली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या मेळाव्याने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेनेवर कुरघोडीच्या तयारीत असलेल्या भाजपला मित्रपक्षाच्या ताकदीने विचार करायला भाग पाडले, तर दुसरीकडं आम्हीच ओरिजिनल असे सांगणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची झोप या मेळाव्याने उडवलेली आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या गणिताची मांडणी सर्वच पक्षांना सावधपणे करावी लागणार आहे. आणि म्हणून आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत अलीकडे, तर बारकाईने आपण त्याचं निरीक्षण केलं पाहिजे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यांचा सोमवारी 8 तारखेला औरंगाबादचा दौरा झाला. त्यात पदाधिकाऱ्यांच्या बैठका, विकास कामांचा आढावा आणि कार्यकर्ता मेळावा असे तीन प्रमुख कार्यक्रम होते. पण सायंकाळी झालेल्या मेळाव्याने शहराच्या राजकारणामध्ये हालचाल घडविली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची वेध लागलेली आहेत. त्यात शिवसेनेत इनकमिंगचा जोर वाढलेला आहे. कधी काळी कट्टर शिवसैनिक राहिलेले नेते एकनाथ शिंदे त्यांच्या शिवसेनेत येत आहेत. त्यात महिला वर्गही मोठ्या संख्येने आकर्षित झालेला मेळाव्यामध्ये दिसून आला. अनेक पक्षाचे मेळावे झाले, त्या गर्दीचा उच्चांक मोडणारा हा मेळावा ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून मग संभाजीनगरचा हा जो काही मेळावा आहे तो न भूतो न भविष्यते अशा पद्धतीचा मेळावा राहिलेला आहे. आणि एकाच वेळी तो दोन्हीही पक्षाची म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारल्याची अनुभूती देतो आहे. माजी महापौरासह माजी नगरसेवकांची फौज, ग्रामीण भागातील विद्यमान आमदारांसह माजी आमदार आणि माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य इच्छुकांची गर्दी मेळाव्यामध्ये होती. शिवसेनेला सर्व जागांवर विजय मिळवायचा आहे असे सांगताना महायुतीसोबत लढण्याचा निर्धारही एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखविलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या तर तुम्ही आमदार असे सांगत अप्रत्यक्ष जबाबदारी आमदारवरही सोपविल्याचे यावेळी दिसून आलेलं आहे. आणि मग हे सगळं आपण जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्याने गणित मांडावी लागणार आहेत. म्हणजे महायुतीमध्ये असलेल्या शिवसेनेची कोंडी केली जात असल्याचे राज्यस्तरावर चित्र आहे. तसेच स्थानिक पातळीवर गटातटात विभागल्या गेलेल्या शिवसेनेला धक्का देत मोठा भाऊ होण्याचे भाजपचे स्वप्न असून त्यांनी त्यानुसार जोरदार प्रयत्नही सुरू केलेले आहेत. शिवाय स्वबळावर महापालिका लढविण्याची तयारी सुरू केली तर शहरातील विकास कामात लक्ष घालून श्रेय घेण्याचे धोरणही भाजपने ठेवलेलं आहे. तिकडे ठाकरे यांची शिवसेना ही भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेतील घुसफूस आणि त्या शिवसेनेतील गटतट यामुळे आपणच ओरिजिनल शिवसेना असल्याचे सांगत तयारीला लागलेली आहे. असताना शिंदे यांनी मेळावा यशस्वी करत दोन्हीही पक्षांना रणनीतीचा फेरविचार करायला भाग पाडलेला आहे. त्यामुळं आगामी काळात महापालिका निवडणुकीसाठी त्यांना नव्याने गणित मांडावी लागणार आहेत. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये भाजप कशा पद्धतीने गणित मांडेल, ओरिजिनल शिवसेना कशा पद्धतीने गणित मांडेल, ह्या सगळ्यांकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि एकनाथ शिंदेनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारल्याचं बोललं जाते आहे आणि अशा पद्धतीचा हा मेळावा राहिलेला नाही. तर मागच्या सगळ्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेला मागं ठेवून त्या सगळ्या ह्याच्यामध्ये विखे पाटलांना पुढे करून देवेंद्र फडणवीसांनी बाजी मारलेली आहे. ते त्यांच्या ह्याच्यामध्ये नव्याने मराठ्यांना आरक्षण देवाभाऊच देऊ शकतात आणि देवाभाऊचं बॅनर पूर्ण महाराष्ट्रभर गाजते आहे. त्या बॅनरखाली कोण ते जाहिरात दिली हे सुद्धा दिलेलं नाही. हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे, पण तो त्यांनी अतिशय कौशल्याने पूर्ण केलेला आहे. दोन्हीही मराठा उमेदवाराला बाजूला ठेवून हे सगळं मराठ्यांचं आंदोलन सुद्धा थांबवण्याची ताकद देवाभाऊमध्ये आहे हे देवाभाऊंनी दाखवून दिलेलं आहे. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. एकनाथ शिंदेनी एका दगडात दोन पक्षी मारले का, आपल्याला काय वाटते? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.